मग आजचा प्लॅन काय अमर?
आज सर जायचं मग आता कशी तिची ऑनबोर्डिंग करायची आहे.
कुठची?
करू कुठची तरी. महाराजवर जाईन.
महाराजवर, हा.
हा, पहिले चहा पिन 12 वाजेपर्यंत.
काय आहे रे ते महाराजवर रोज रोज रे?
कुठे राहायचं मस्त मस्त.
बाप्पा लेका, पोरी पाहता का बे तू? त्या बापाला जाऊन सांगू काय घरी?
नाही ना सर.
काहून?
ठेवून नाही ना घरात.
घरात ठेवून नाही. त्या महाराजवर काय ठेवलाय मग तुया?
चहा.
चहा. त्या चहावाले नजर मारतो म्हणते तू तर, समजलं मला.
नाही, ते माझ्या भावाची गर्लफ्रेंड आहे.
ते भावाची आहे काय? बरं, तू आज अनबोर्डिंग आहे मग एक नाही?
हो.
का रे मग संकेत, तुया काय?
नाही, तेच वर्षभरात
चालू आहे.
काय वर्षभर? हा, ते वर्षभरापासून तेच चालू आहे. आज करतो सर, उद्या करतो. फोन काय झाट उचलत नाही आमचे तू.
नाही, नाही, होऊन जाईल.
तू स्वतःला बॉस समजून राहिला आता.
नाही, फोनाचा कसा आवाज नाही येत आपल्याला. ते कसं ना.
ते इकून टाक ना. ते इकून टाक ना.
आता कसं आहे, पैसे वैसे नाही देत ते कंपनी, तेवढ्या फार कंपनीचा पगार नाही ना इकून.
पगार नाही भेटला तुला कंपनीची इकून?
नाही ना, तेवढा फार नाही देत आहे ना कंपनी.
3 लाख.
हो काय?
3 लाख झाले माय आता समजा.
3 लाख झाले.
झिरोतून
मग म्हणजे 3 लाखात झालं काय, कंपनीचं पेरोल खतम झालं काय?
नाही, माय झालं ना, मग पगाराचं तर काम झालं.
हो काय? मग आजचा प्लॅन काय, अनबोर्डिंग अनबोर्डिंग काही?
आता तर तेच मग काय, आता ते जायला लागेल ना. आता हा नवीन आहे, ते थोडंसं शिकवतो आणि तिथं काय कसं चहा द्यायला लागते आणि काय.
नवीन आहे मग हाही तर नवीन आला आपल्या ह्याच्यात, मग याचं काय करा?
हा, तर आणला, गेले तर शिकून नाही, नक्ष कदमवर आहे.
नक्ष कदमवर आहे का?
आता तुम्हाला चिल्डीवर आणणार आहे.
बापा लेका.
अटॅक येणार नाही तुम्हाला काही दिवसात.
बरं, मग आज संकेत तू अभिजितले घेऊन सोबत हिंडशील, तर याले पूर्ण प्रोसेस तुला शिकवायची आहे, कशी राहते.
नाही, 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 मी का तुम्ही घेऊन घुमायले, कसा विषय असा आहे, त्याले
माय इथं 10 वाजे, 10:30ची माझी मीटिंग आहे राहुल बोरा संग.